लायन्स क्लब संस्कृती यांच्यामार्फत दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला जातो. क्लबच्या सदस्यांनी आतापर्यंत लावलेल्या सर्व झाडांची निगा राखून गावामध्ये एक आदर्श निर्माण केलेला आहे. लावलेल्या झाडांचे हेल्थ चेकअप कॅम्पसुद्धा क्लबतर्फे आयोजित केल्या जातात. यावर्षी क्लबच्या नवीन कार्यकारिणीने झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेतला होता. शेगाव रोड स्थित माऊली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे श्रेया मोरानी यांच्याकडून अर्थसहाय्य आणि राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी यांच्या सहकार्याने 30 झाडे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल डायलिसिस सेंटर परिसरामध्ये 30 झाडे, जनुना तलाव येथील तलावाच्या काठावर अजय अग्रवाल यांच्या आर्थिक सहाय्याने आणि लिओ संस्कृती यांच्या सहकार्याने 100 झाडे, लेकुरवाडी टेकडीवर घाटपुरी येथे सृष्टी मंगल फाउंडेशन यांच्या सहाय्याने वडाची मोठी झाडे लावण्यात आली. क्लबमधील सदस्य यांचे वाढदिवस आणि लग्न वाढदिवस याचे निमित्त साधून झाडे लावण्यात येतात. अशा प्रकारे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या पद्धतीने घेण्यात येतो. याप्रसंगी लॉयन्स अध्यक्ष वीरेंद्र शहा, सचिव उज्ज्वला उमरकर, कोषाध्यक्ष नरेश चोपडा, अभय अग्रवाल, क्लब ॲडवायझर आणि प्राचार्य Mauli Engineering College Doctor Chandrakant Jadhav, zone chairperson Ajay Agarwal, उपाध्यक्ष शैलेश शर्मा, माजी zone chairperson Suraj Agarwal, past president Ujjwal Goenka, doctor Gulab Pawar, Rohini Pawar, Divya Agarwal, Sapna Munote, joint secretary तथा project incharge Kavita Agarwal, project incharge Archana Jadhav, Leo incharge Ajay Agarwal, Deepak Khandelwal तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर निलेश टापरे, तहसीलदार अतुल पाटोडे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, गणेश देशमुख रोगपाल, गणेश देशमुख रोगपाल, निसर्गप्रेमी कला अध्यापक संजय गुरव, मनोज सुडोकार तसेच लॉयन्स क्लब सदस्य आणि लिओ क्लब सदस्य उपस्थित होते.
जनुना तलाव या ठिकाणी मनोज भाऊची पळसबाग आहे आणि संजय गुरव सरांची इथं कमळबाग आहे आणि या ठिकाणी लिओ क्लबच्या माध्यमातून आज 50 झाडांचं रोपण या ठिकाणी करण्यात येत आहे. गो ग्रीन हा लॉयन्स क्लब संस्कृतीचा एक प्रोजेक्ट आहे आणि त्यांचीच ही बी टीम आहे लिओ क्लब यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठा प्रोजेक्ट, म्हणजे ज्याला आपण हरित पट्टा असं म्हणतो, तो हरित पट्टा या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आजपासून सुरुवात झालेली आहे. अशा या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी आमच्या खामगाव तालुक्याचे माननीय तहसीलदार सन्माननीय अतुल पातोडे साहेब आलेले आहेत. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार माननीय श्री हेमंत पाटील सर आलेले आहेत. लॉयन्स क्लब संस्कृतीचे अध्यक्ष सन्माननीय वीरेंद्र शहा सर आलेले आहेत. त्याचप्रमाणे लिओ क्लबचे अध्यक्ष पियुष अग्रवाल आणि त्यांची टीम आहे. संजय दादा उमरकर आहेत, सूरज अग्रवाल आहेत, मनोज भाऊ आहेत, करण ठाकूर आहेत. तर मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, आपल्या सर्वांचं एकच लक्ष, एक व्यक्ती अनेक वृक्ष असले पाहिजे. या ठिकाणी आपण जमलेलो आहोत.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.